चॅनल आपली बातमी आपलं चॅनल नजर चुकीने कचऱ्यात गेलेला महागडा सोन्याचा हार महिलेला परत मिळवून दिल्याच्या घटनेला एक महिनाही उलटत नाही तोच के डी एम सी सफाई कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या आणखी एक प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे कल्याण कल्याणपूर्वेतीलच एका महिलेचे कचऱ्यामध्ये चुकून गेलेले सोन्याचे कानातले परत मिळवून देण्याचा सकारात्मक प्रकार समोर आला आहे कल्याणपूर्वेच्या ड प्रभाग क्षेत्र कार्यालयाजवळील पुना लिंक रोडवर जय शिव सह्याद्री हाऊसिंग सोसायटी नावाची चाळ आहे या परिसरातून केडीएमसी सुल्कोप्लास्टच्या सफाई कर्मचाऱ्यांनी सकाळच्या वेळेत नेहमीप्रमाणे कचरा संकलन केले यावेळी त्या चाळीमध्ये राहणाऱ्या अंकिता मोरे यांचे सुमारे एक तोळ्याचे आणि लाख रुपये किमतीचे सोन्याचे जुने कानातले नजर चुकीने कचऱ्यात टाकले गेले मात्र ही बाब त्यांच्या लक्षात येईपर्यंत साधारणपणे तासभर वेळ होऊन गेला होता त्यानंतर अंकिता यांनी लगेचच सुमित कंपनीचे सुपरवायझर भूषण सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधून घडलेला प्रकार सांगितल्यानंतर सूर्यवंशी यांनी लगेच संबंधित गाडीचे लोकेशन शोधून काढले ही गाडी त्याच परिसरातील नूत ज्ञान मंदिर शाळेजवळच कचरा संकलनाचे काम करत होती भूषण सूर्यवंशी यांनी तात्काळ अंकिता मोरे यांना त्या ठिकाणी घेऊन गेले आणि घंटागाडीसोबत उपस्थित असलेला विनोद बेलिलकर चैतन्य वाजे सुनील तेलम या कर्मचाऱ्यांनी गाडीतील सर्व कचरा तिकडेच रस्त्यावर उतरवला त्यानंतर अंकिता मोरे यांच्या उपस्थितीत कचऱ्यातील कर... प्रत्येक पिशवी आणि कागदाची बोडी त्यांनी तपासून पाहिली आणि अखेर तब्बल पावणे तासाच्या अथक शोध मोहिमेनंतर मोरे यांचे कानातले असलेली कचऱ्याची पिशवी सापडली आणि मग अंकिता यांच्या चेहऱ्यावरील दुःखाश्रूंचे आनंदाश्रूमध्ये रूपांतर झाले यावेळी के स्वच्छता निरीक्षक अमित भालेराव आणि सुमित एल्कोप्लास कंपनीचे युनिट ऑफिसर समीर खडे हे देखील उपस्थित होते सर्वप्रथम केडेंचे सर्व कामगार सफाई जे कामगार आहेत सुमित कंपनीचे त्यांचे सगळ्यांचे आभार सगळ्यांना मी खरंच मनापासून धन्यवाद देते जे पण कार्य केलं आहे ते माझ्यासाठी खूप मोठं आहे सगळं अगदी काही न बोलण्यासारखं आहे ते अक्षरशः मला खूप मनाला छान वाटलं की अशीच तुम्ही कामं करत राहा किंवा आम्हाला आनंद वाटतो तुम्ही जे हे कामं करता त्याबद्दल सगळ्यांचे आभार काय झालं होतं सकाळी मी नेहमीप्रमाणे मी कानातले काढून ठेवले आणि आंघोळीला जायच्या अगोदर माझ्या लक्षात आलं की मी कानातले ठेवले होते डेक्सजवळ आणि कचरा गोळा केला आणि मी कचरा टाकायला गेले गाडी आल्यामुळे आणि न गाडी इथून निघून गेल्यानंतर ते माझ्या लक्षात आलं की माझे कानातले नाही आहेत मी लगेच भूषण जे आपले सफाई कामगार आहेत भूषण सूर्यवंशी यांना मी कॉल केला त्यांनी मला सांगितलं तुम्ही काही घाबरू नका मी गाडी कुठे आहे चौकशी करतो त्यांनी मला पाचच मिनिटात उत्तर दिलं गाडी आपल्या नूतन ज्ञानमध्ये शाळेजवळच होती तिथे मला घेऊन गेले आणि हे जेवढे सफाई कामगार आहेत त्यांनी मला मदत केली त्यांचे खूप धन्यवाद खूप आभार त्यांनी पूर्ण गाडी चेक केली आणि त्यांनी त्यांची पार अगदी प्रयत्न केले की ते मला कानातले सापडले पाहिजेत आणि ते मला त्यांच्या प्रयत्नांनी मला सापडलेले आहेत सगळ्यांचे आभार सगळ्यांना धन्यवाद मी मी सातवीला होते तेव्हा हे माझ्या मम्मी पप्पांनी हे मला बनवलेले कानातले आहेत आज माझ्या लग्नाला सत्तावीस वर्ष होऊन गेलेली आहे मी सातवीला असताना माझे हे कानातले आहेत तुला नाव सांग काय सांगशील कशा सा पद्धतीने माझं नाव भूषण सूर्यवंशी आ, सकाई मी फोर जी वॉर्डातला सुपरवायझर आहे सकाळी मी जेव्हा वॉर्डात फिरत असताना मला तक्रार आली काकींची की अरे माझं सो सोन्यातलं कानातलं हरवलं आहे आत्ताच घंटागाडी आपली गेली तिथून तर मी लगेच तात्काळ आता घंटागाडीला ड्रायव्हरला फोन केला की आता सध्या गाडी कुठे आहे एक्झॅक्ट तर ती गाडी सध्या नूतनयान मंदिरच्या विनायक चौक येथे उभी होती तर मी त्यांना लगेच कॉन्टॅक्ट केला आणि तिथे हाजीर झालो आणि लगेच ती गाडी साईडला घेऊन काकींना फोन केला की या या ठिकाणी आपली गाडी उभी आहे तर काकी मला बोलल्या की मला ते घेऊन चल मग मी त्यांना तिकडून घेतलं घरी घरी घ्यायला आलो मी आणि मग तिकडे त्यांना सोडलं आणि मग तिथे आम्ही तो पूर्ण ती गाडी खाली त्यांच्याकड आपल्या कामगारांकडून ती गाडी पूर्ण अशी खाली केली आणि पूर्ण पूर्णपणे ती चेक केली त्यानंतर त्यांचं एक ओळख होती की त्यांच्या पिशवीमध्ये लग्नाच्या पत्रिका होत्या मग आम्ही फक्त त्या पिशव्या चेक करत होतो आणि शेवटी आम्हाला ती पिशवी सापडली आणि मग त्यातून आम्ही त्यांना त्यांचे जे सोन्याचे कानातले दागिने होते ते त्यांना रिटर्न दिले तिथे आम्ही चौघ होतो त्यात आम्ही विनय विनोद विनोद सुनील तेलम चैतन्य वजे तीगा, हे आम्ही तिघं हे तिघं आणि मी तिथे स्वतः आम्ही चौघ जणं होतो आणि आम्ही प्र गाडी खाली करायला त्यांना मदत केली आणि पूर्ण गाडी ती हे करून त्यांना मदत केली शोधण्यासाठी आम्ही मदत केली त्यांना आणि त्यासाठी आमचा जवळजवळ एक पावन तास तरी गेला शोधण्यासाठी